नमस्कार, मी अक्षय तांबे कविता सादर करतो. उभ्या जगाच्या पोशिंद्याच्या घरी राहतो मी. उभ्या जगाच्या पोशिंद्याच्या घरी राहतो मी. काळीज पेरणारा एक शेतकरी पाहतो मी. ही जमीन शिवतो बाप माझा रोज नांगराने. ही जमीन शिवतो बाप माझा रोज नांगराने. नशिबावरची ठिगळं त्याच्या शिरी पाहतो मी. न झरताच निघून गेल्यावरती मेघांच्या रांगा, डोळ्यांतुनी वाहणाऱ्या खाऱ्या सरी पाहतो मी. पिकलेल्या सोन्याचे पदरी पडते कवडीचे मोल. पिकलेल्या सोन्याचे पदरी पडते कवडीचे मोल. हतबलतेने विषमतेची वाढती दरी पाहतो मी. आता शेवटचं कडवं. आठवतो मला दिनरात राबणारा बाप माझा. आठवतो मला दिनरात राबणारा बाप माझा. जेव्हा जेव्हा ताटात भाकरी पाहतो मी. धन्यवाद.